वातावरण, वर्कआउट आणि हा क्रिकेट मुलांचा. एक नंबर. आमची स्पीच सोडून आम्ही कुठं बसलो व्यायाम करायला. पूर्ण नदीच्या कडेला नुसतं ऊसच ऊस आहे तिथे.
नुसतं ऊस, जनावर, माणसं.
माणसं झाले सगळ्यात जास्त.
ट्रक, सूर्य, पक्षी.
पाऊस आल्यावर हो का इथून पाणी राहते. हो का इथून असते पाणी.
अजून त्याला 7 महिने बाकी आहेत अजून आहे.
नाही, पावसात.
मजा येते पण पावसात.
मग गणू कावळे साहेब गेले आता. गावात पेशंट वगैरे काहीच नाही. मंदिरामध्ये सलाईन, इथं गाडी. एकदम शांत गाव आहे.
देवस्थान आणि सगळा महादेवाचा. जिथे बी रामाने काही केलंय तिथे पूजा करूनच बाकी तिथून पुढे सगळं काय युद्ध अमुक तमुक जे काही केलेलं आहे.
नाशिकला. नाशिकला का?
नाशिक, त्र्यंबकेश्वरला.
बर बर बर
त्र्यंबकेश्वरला आणि ब्रह्मपुरी म्हणून का त्याची नगर प्रदक्षिणा महत्वाची आहे, 32 किलोमीटरची.
बर बर बर
तेवढी सकाळी 7 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत.
किती वर्षापासून करता दादा तुम्ही?
आता मला माझं वय आहे आता 78. 78 म्हणजे मी वयाच्या 12व्या 13व्या वर्ष 14व्या वर्षापासून ह्या संप्रदायामध्ये आहे.
बर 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 बर
वयाच्या 12व्या 13व्या वर्षापासून. म्हणजे संप्रदाय म्हणजे तेव्हा ही कीर्तन ही ते नव्हती बाबा अशी काही.
वयाच्या 12व्या वर्षापासून.
वयाच्या 12व्या वर्षापासून मी ह्या संप्रदायामध्ये.
शिक्षण किती झाले दादा?
माझं 8वी शिक्षण झालेलं आहे.
वा. आठवी शिक्षण.
जुनी आठवी. आज मी मी तुम्हाला प्रश्न विचारलेला तुम्हाला सुटणार नाही माझा.
वा.
शाळेतलाच बरं का, दुसरा बी नाही.
<laughs> हा, हा,
मी काही शाळेत गेले आता बरेच. मी इथून तर लातूरला घर आहे आपलं, सगळी व्यवस्थितशीर आहे सगळं तुमच्या आशीर्वादात. इथून गुबाळातून हे ते एसटीत बसली की पोरं कॉलेजची का करते, म्हातारा आलं रे, डंगर आलं बघा, जागा ठेवा म्हणते त्याला, जागा धरतेत माझ्यासाठी. म्हातारा खोट आहे बरं का, लय चंचल म्हातारा आहे म्हणते तुम्हाला. म्हणजे म्हणतो पोराडगी लेकरं आहे ते म्हणता जागा नाही बसताव. मग त्यांच्या संघ जवळ 2-3 किलोमीटर जायपासून काही बोलायचं नाही त्यांना. पुन्हा मग म्हणायचं, कितीला आहेस तू, कशी शाळा शिकताव तुम्ही, कसा अभ्यास करता तुम्ही, काय अभ्यास करताव का रात्रंदिवस मोबाईलच बघताव, तिथून चालू करताव.
वा.
मग ही सगळी हा?
हेच महत्वाचं आहे. आजकालच्या मुलांना हेच महत्वाचं असलं हे विचारपूस करणं
काही आता 12वीचे 14वीचे मुलं आहेत ते. आता मी तुम्हाला मोठेपणा किती दुगणी 4 म्हणलं तर सांगता येत नाही.
अजिबात सांगता येत नाही.
काय मग तुमचा शाळा शिकून उपयोग काय मला? अहो व्यवहारिक ज्ञानामध्ये ही महत्वाचं आहे अगोदर.
मग?
आज 100 पाव 25 उजळणी मला आज मुकतगत विचारायचं, 100 पाव 25 पस्तूर उजळणी असं लाह्या फुटल्यावर बोलून म्हणून दाखवतो आम्ही.
वा.
तोंडाकडे बघते ते मोठे मोठे. आता उद्या माझे नातू आज आले तर लातूराहून. एक सहा दोन सात तीन सातवीला आहे त्या दोन, एक मुलगी आणि दोन मुलं नातू माझे आणि दुसरी चौथी पाचवीला आहे. त्यांच्या मॅडमला सांगा म्हणलो, रात्री विषय झाला माझा नातावांडा संग. म्हणलो कस कस केलास तू? म्हणे एका नाताला शिकू लावणी. एक पाव पाव बे पाव अर्धा तीन पाव पाऊन चार पाव एक पाच पाव सव्वा सहा पाव दीड सात पाच पाऊन दोन आठ पाव दोन नऊ पाव सव्वा दोन 10 पाव अडीच.
वा.
ही 10 पाव अडीच पस्तूर झालं. 100 पाव 25 म्हणजे 100रातला चौथा हिस्सा म्हणजे 25 होते. त्याला 100 पाव 25 म्हणलेलं आणि ती मला आज उजळणी हे 30 पर्यंत तर पाडे सोडून द्या. इथं ह्याच्यात तर कुठं फेलच निघणार नाही.
वा.
आणि आज कसले बी गणित मी सोडू शकतो. आणि मग ही पोरं का वाटणी का नाही का डंगर सुधरू देत ही शिक्षण आम्हाला नाही म्हणते. मग पैसे कशाने लाखाला बरं देऊ लागला तुम्ही?
होय की मग.
तुम्ही पैसे लाखाने देऊ लागला, कोण मास्तर आहे तिथे जरा मला दाखवा म्हणत असताना तुमचे कोण लेक्चर आहे ते कोण तुमची कसली का आहे ते मला जरा दाखवा म्हणत असतो. हा मलाच काय येत नाही का?
आमच्या गावामध्ये 80 वर्षाचं आजोबा आहे ते सेम तुमच्या वाणीच.
हा.
एक पाव पाव ती आता तुम्ही म्हणलं बघा.
हा ह्याच्या पुढे आणि एक कुरकी आहे त्या.
मग
एक पावाच्या पुढे निमकं दीडकं एक कुरकं ह्याच्या पुढे आहे.
वा.
एक पावच्या पुढं सगळं पाठ आहे आपलं, कुठलंच काही कच्च्या.
सगळंच पाठ आहे ते. वा.
हिंदी प्युअर नंबर एकची कसला मुसलमान आटेल राहू नंबर एकचे त्याच्या संग परफेक्ट हिंदी बोलणार. गणिताला कुठंच अडणार नाही.
कुठंच अडायचं नाही. हे महत्वाचं आहे.
सगळं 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 तुमच्या आशीर्वाद.
एक वाटी दुधाची पाव बघितलं का? कालच आणला याला. अजिबात कोणाला येऊ देत नाही.
पुण्यासारखी स्टाईल आलेली आहे.
हां.
हे बघा, आमच्या सास्तूर नगरीमध्ये जे कोकणामध्ये सुप्रसिद्ध आणि सिटीमध्ये खायला मिळतात, काय म्हणतात त्याला, मंचुरियन, व्हेज मंचुरियन. बघून घ्या, आस्वाद घ्या, खाऊन घ्या. एकदा खाल तर परत परत सास्तूरला याल.